नमस्कार, बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातील. आज दिनांक सव्वीस ते एकोणतीस दरम्यान राज्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. आजपासून तीन दिवस मुसळधार पाऊस असून शेतकऱ्यांनी आपले धनधान्य सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा सल्ला देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस पडणार असून महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव वगळता जवळपास सर्व जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्याला देखील मुसळधार पाऊस तसेच मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीसह पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या ठिकाणी मुसळधार तर धाराशिव, नांदेड आणि लातूर जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडावे, अन्यथा घराबाहेर पडू नये असा सल्ला देखील हवामान विभागानं दिलेला आहे. राज्यात सर्वच ठिकाणी काही जिल्हे वगळता मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह काही जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज दिनांक सव्वीस ते एकोणतीस तारीख दरम्यान राज्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवला आहे. आजपासून तीन दिवस मुसळधार पाऊस असून शेतकऱ्यांनी आपले धनधान्य सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा सल्ला देखील देण्यात आलेला आहे. पुणे वेधशाळेनं काय म्हटलंय पाहूयात. राज्यात परतीच्या पावसाची चिन्हे असल्याचं पुणे वेधशाळेनं म्हटलं आहे. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह काही जिल्ह्यात पावसाची शक्यता असल्याचं पुणे वेधशाळेनं म्हटलं आहे. मध्य महाराष्ट्रात घाटमाथ्यामध्ये व समुद्रकिनारी अतिवृष्टीचा इशारा पुणे वेधशाळेकडून देण्यात आलेला आहे. आज आणि उद्या मराठवाड्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. राज्यातील अकरा जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला असून त्यातील नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा पुणे वेधशाळेकडून वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडावे, अन्यथा घराबाहेर पडू नये असा सल्ला वेधशाळेकडून देण्यात आलेला आहे. आजपासून पुढील तीन दिवस पावसाचा अचूक अंदाज घेण्यासाठी व सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello Solapur news channel. Notification मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.